हे नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. छान असं ऊन पडलंय बघा. थंडीत उन्हाची लय गरज असते बाबा. अगाय काकडून चाललो माणूस होय. आंघोळ केल्यावर तर लय गार लागत या. असो, थंडीच्या तर शुभेच्छा आहेत त्याच तुम्हा सगळ्यांना. पण आज आहे अं, मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या, म्हणजे मार्गशीर्ष महिना आजपासून संपत आहे, पौष लागते. आणि ह्या अमावस्याला वेळ अमावस्या म्हणून पण साजरी करते ती. शेतकऱ्यांसाठी हा सण असते. तर सगळ्या शेतकरी बांधवांना माझ्याकडून, आमच्या परिवाराकडून वेळ अमावस्या वेळ अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून दे.
हां, तर आज अ, कोण कोण काय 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 करते, द शेतात जाते, परत अ, वेळ अमावस्या कशा पद्धतीनं साजरी, म्हणजे कुणाच्या ठिकाणी कशी असते, कुणाच्या ठिकाणी कशी असते. आमच्या इथं बघा, आम्ही गरगटा, भाकरी असं वेगवेगळं काय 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 पदार्थ बनवणार आहोत आणि एन्जॉय करणार आहोत सगळीजण एकत्र येऊन. होय, म्हणजे आमच्या शेजारची ही आहे ती माझी मैत्रिणी.
आज लय गारवा आहे. आज लय गारवा आहे. आज लय गारवा आहे. रोज लय थोडं गारवा असते.
ते डेंजर गारवा आहे. उन्हात उभारलं तरी गार लागा लागले. तर असं अं, अजून एकदा सगळ्यांना वेळ अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Bye bye.
अयो, बाय बाय.